नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक वीस बारा दोन हजार पंचवीस, सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये चारशे पन्नास गाडी आवक आलेली दिसून येत आहे. तर मागील आवकच्या तुलनेनुसार आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक वाढ झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये टॉप काही वक्कल सव्वीसशे सत्तावीसशे रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक चारशे पन्नास गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, तर सरासरी दर एक हजार सहाशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये क्वचित वकल सव्वीसशे सत्तावीसशे रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत. तर सरासरी कांदा मार्केट हे बावीसशे ते पंचवीसशे रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, दोन नंबर कांदा हा गुलटी कांदा एकोणीसशे ते बावीसशे रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.